मराठी मालिका आणि सिनेविश्वात महत्त्वाचं स्थान असणारी अभिनेत्री म्हणजे prarthana behere. अभिनेत्री म्हणून ओळख मिळवण्याआधी प्रार्थना एका मोठ्या चॅनलमध्ये रिपोर्टर म्हणून काम करत होती. मितवा, जय महाराष्ट्र ढाबा बठिंडा असे अनेक सिनेमे तिने केलेत. शिवाय पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेतही तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. यानंतर बऱ्याच काळाने तिने माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतून मालिका विश्वात कमबॅक केलं. लग्नानंतर प्रार्थना फारशी सिनेविश्वात ॲक्टिव्ह नव्हती, तर आता ती बाई ग या सिनेमात झळकते. तिच्या करिअरमध्ये तिचा नवरा अभिषेकने तिला नेहमीच सपोर्ट केलाय. नुकतीच बाई ग या सिनेमाच्या निमित्ताने प्रार्थनाने मिरची मराठी या चॅनलला खास मुलाखत दिली. या मुलाखतीत तिने माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेच्या शूटिंगच्या पहिल्या दिवशी अभिषेकने काय मेसेज केला होता हेही सांगितलंय. त्या मेसेजमुळे तिला काम करण्याची ताकद मिळाली असंही ती म्हणाली. तू एक मोठी हिरोईन आहेस म्हणून मी तुझ्याशी लग्न नाही केलं, तर तुझ्यात एक वेगळंच टॅलेंट मला दिसलं आणि तू घरी बसण्यासाठी नाही तर कॅमेरासाठी बनलीयस. घरात बसून तुझं टॅलेंट तू वाया नको घालवूस, मला तुला नेहमी काम करताना बघायचंय, असा मेसेज अभिषेकने केला होता. शूटिंगच्या पहिल्याच दिवशी नवऱ्याचा खास मेसेज तिला मिळाला. नवऱ्याबद्दल सांगताना प्रार्थना भावूक सुद्धा झाली. त्याने आजपर्यंत मला खूप सपोर्ट केलाय आणि त्याच्यामुळेच मी आज इथवर पोहोचली असं प्रार्थना नेहमीच म्हणते. तुम्हाला प्रार्थनाने आजवर केलेलं कोणतं काम जास्त आवडलं आणि ही जोडी तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.